तर मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या YouTube channel Incredible M S R T सीवरती. मित्रांनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये किनवट आगाराचा एक interstate bus route Chandrapur Kinwat या bus शेड्यूलविषयी माहिती सांगणार आहोत. आता तुम्ही म्हणणार किनवटही महाराष्ट्रात आहे आणि चंद्रपूरही महाराष्ट्रात आहे, तर हा शेड्यूल इंटरस्टेट कसा? तर याबद्दल मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि चला आता चालू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. तर मित्रांनो, चंद्रपूर किनवट हा bus शेड्यूल किनवट आगार नांदेड विभाग ऑपरेट करते आणि चंद्रपूर किनवट या मार्गावर किनवट आगारातर्फे टोटल चार bus शेड्यूल ऑपरेट केले जाते, ज्यामध्ये दोन bus शेड्यूल चंद्रपूर मुक्कामी bus शेड्यूल आहे आणि दोन bus शेड्यूल हे one day return bus schedule आहे. आणि मित्रांनो, जसे की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की हा एक इंटरस्टेट bus शेड्यूल आहे, तर त्यामागचं कारण असं आहे की जरी चंद्रपूर आणि किनवट हे महाराष्ट्र राज्यामध्ये येत असले तरीही ही bus जी आहेत ही सत्तर ते पंच्याहत्तर किलोमीटरचा प्रवास जे आहे ते तेलंगणा राज्यामधून करते. त्यामुळेच जे आहेत चंद्रपूर किनवट हा bus शेड्यूल एक इंटरस्टेट bus शेड्यूलच्या कॅटेगरीमध्ये येते. आणि मित्रांनो, हा एक इंटरस्टेट bus शेड्यूल असल्यामुळे या bus शेड्यूलवर लागू होणाऱ्या सवलती जे आहेत तेही महाराष्ट्राच्या बॉर्डरपर्यंतच लागू राहील. महिला सन्मान योजना, अमृत नागरिक योजना या सवलती जे आहेत या फक्त महाराष्ट्राच्या बॉर्डरपर्यंतच लागू राहील. जशी ही bus तेलंगणा राज्यामध्ये एंटर झाली तर या बसला फुल तिकीट द्यावे लागेल. आणि ही bus तेलंगणातील कोणकोणत्या गावामधून जाते ते पुढे मी व्हिडिओमध्ये सांगत आहो. तर मित्रांनो, चंद्रपूरवरून ही bus बल्लारपूर, राजुरा, गडचांदूर, वनसडी, कोरपना, पारडी, परसोडा. परसोडा हे महाराष्ट्रातील शेवटचं गाव आहे. परसोड्यानंतर महाराष्ट्र तेलंगणाची बॉर्डर येते. नंतर पुढे बेला, बेला हे तेलंगणा राज्यामध्ये येते. नंतर पुढे जैनद, आदिलाबाद, पोनारी, सुंकिडी, सुंकिडीनंतर एक दोन गावं गेली की पुन्हा महाराष्ट्र तेलंगणाची बॉर्डर येते. पुढे मग पिंपळगाव, पिंपळगाव हे महाराष्ट्र राज्यामध्ये येते. नंतर आंबडी, घोटी मार्गे ही bus किनवटला जाते. आणि मित्रांनो, चंद्रपूर ते किनवटचं डिस्टन्स लगभग दोनशे पस्तीस किलोमीटर आहे आणि हे डिस्टन्स पार करायला या बसला जवळपास साडेचार तासाच्या आसपास टाईम लागते. तसेच मित्रांनो, चंद्रपूर ते किनवटचं फुल तिकीट तीनशे दोन रुपये आहे आणि हाफ तिकीट एकशे बावन्न रुपये आहे. आणि इतर ठिकाणचे तिकीट दर जसे की बल्लारशाह किनवट, राजुरा किनवट, चंद्रपूर आदिलाबाद व इतर ठिकाणचे तिकीट दर जे आहेत ते पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि मित्रांनो, जसे की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं, चंद्रपूर किनवट या मार्गावर टोटल चार bus शेड्यूल ऑपरेट केले जाते आणि या चारही शेड्यूलचे जे टायमिंग आहेत तेही पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. त्यामुळे ते चारही शेड्यूलचे टायमिंग सांगून या व्हिडिओच्या व्हॉइस ओव्हरला मी अजून लंब नाही खिचत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा. तसेच मित्रांनो, हे चारही शेड्यूल जे आहेत ऑनलाईन रिझर्वेशनासाठी सुद्धा उपलब्ध आहे.
तर बस मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बस एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशनला ऑलवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.